नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण कमी कपड्यापासून देवाच्या मूर्तीचे कपडे शिवणार आहोत आणि हे कपडे शिवून तुम्ही घर बसल्या 500 ते 1000 रुपये कमवू शकतात. हे बघा, हे अशा प्रकारे कपडे शिवलेले आहे मी. एकच साईड शिवायची असते त्याचे, समोरून मूर्तीला ते ह्या बंधाने बांधता येतात. हे बघा, एक साईडच असते त्याची शिवायची आणि याला आपण ही लेस पण त्याच कपड्याची तयार करू शकतो. याला खर्च खूप कमी आहे आणि कमी कपड्यात पण बसून जाते. देवाची मूर्ती काय जास्त मोठी नसते ती. देवाची मूर्ती छोट्याशा मंदिरातली म्हणल्यावर तुम्ही जाणू शकता किती मोठी असते ती. त्या हिशोबाने तुम्ही असा कपडा शिवू शकता आणि तुम्ही घर बसल्या त्याची 1000 ते 500 रुपये कमवू शकता. हे बघा, मी एका वेळात कमीत कमी 20 ते 30 ड्रेस शिवते आणि ही लेस काही मी विकत नाही आणलेली, त्याच कपड्याची घरी तयार केलेली आहे अशा प्रकारे. आता हा लाल कपडा असल्यामुळे त्याला लाल कपड्याची लेस तयार केलेली आहे मी ही. आणि ही गोल्डन कलरचा कपडा पण आहे ना, त्याची पण मी लेस तयार करून दुसऱ्या कपड्याला लावलेली आहे. हे बघा, हा एक ड्रेस आहे. मी एका वेळात ते कमीत कमी 10 ते 20 ड्रेस शिवते, त्याच्यामुळं मला 1000 ते 500 रुपये रोज पडून जातो. तुम्ही पण आहे ना घर बसल्या असे देवाचे कपडे शिवून तुम्ही पैसे कमवू शकता. अशा प्रकारे तुम्ही एका देवाच्या मूर्तीसाठी बनवू शकता. तर त्या देवाच्या मूर्त्या अनेक असतात छोट्या मंदिरातल्या, त्याच्यामुळे मी तुम्हाला देवाचाही फोटो टाकलेला नाही आहे नेमकं कोणच्या आहे. हे कपडे कोणच्या पण देवाच्या मूर्तीला जमतात, देवीच्या पण छोट्या मूर्तीला जमतात, श्रीकृष्णाच्या मूर्तीला पण चालतात. हे बघा, हे गोल्डन, ती गोल्डन कलरची लेस मी घरीच तयार केलेली आहे ही पण, आणि त्याला लावलेली आहे साईडनी. अशा प्रकारे कमी खर्चात तुम्ही ना असे छानसे सुंदर कपडे शिवू शकता देवाच्या मूर्तीसाठी. आणि मी तुम्हाला आहे ना ह्या कलरचा ड्रेस आहे ना शिवून दाखवणार आहे, त्याची कटिंग आणि शिलाई दाखवणार आहे कशा प्रकारे शिवायची. अगदी सोपी पद्धत आहे. हे बघा, आता याची आपण आहे ना आधी कटिंग करून घेऊया. त्याची मी तुम्हाला माप सांगते. त्याची आपण आहे ना 7 उंची ठेवलेली मी, तुम्ही तुमच्या अनुसार ठेवू शकतात अंदाजे. त्या 7 उंची अनुसार मी त्याच्यावर पट्टीने रेष मारून घेतलेली आहे. आता हा फ्रंट आपल्याला आहे ना वरच्या साईडचा बनवायचा आहे आणि खालच्या साईडचा वेगळा असणार आहे. तर त्याला मी आपण जसं ब्लाऊजला ड्रेसला टाकतो तर 5.5 5च्या याच्यावर टेप टाकून घ्यायचा आहे वरती आणि त्याच्या कमरेच्या खाली. त्याला काही फिटिंग वगैरे नसती. आणि शोल्डर बरोबर आहे ना 3 इंचावर टाकायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही समोरचा फ्रंट काढून घेऊ शकता. अशा 2 रेषा आखून घ्या त्याला, त्याच्या शोल्डरच्या आणि त्याच्या अंगळ्याचा 2.5 इंचावर टक्स मारून घ्या. एक गळा त्याचा समोरचा 2.5 इंचावर काढा तुम्ही.
हे मी माझ्या मापानुसार काढलेलं आहे. तुमची जर मूर्ती देवाची थोडी मोठी असेल त्यानुसार तुम्ही मापे घेऊ शकता. मी तुम्हाला हा एक डेमो दाखवलेला आहे देवाच्या मूर्तीचा. हा 2.5 इंचावर आपण त्याचा समोरचा गळा घेतलेला आहे, छोटी मूर्ती असल्यामुळे, आणि ती शोल्डरचं माप घेतलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही त्याची कटिंग करू शकता. आणि आपल्याला पाठीमागचा पुढला फ्रंट असे दोन काढायचे नाहीये, एकच साईडचा फ्रंट काढायचा आहे समोरचा. कमकी मूर्ती ही अशी ठेवलेली असती तर त्याला ती साईडनी बांधायला बंद करता येते, कपडा पण कमी लागतो. आता आपण हे कमरेच्या खालची उंची घेणार आहोत. तर माझी सरासरी 10 ते 11 इंच आहे. हा ड्रेस फिटिंग नसल्यामुळे याचे मापे काही फिक्स असणार नाहीये. मी हा तुम्हाला फक्त एक डेमो दाखवलेला आहे. आणि माझी 10 ते 11 आहे, त्याच्यावर मी पट्टीनी लाईन मारून घेतलेली आहे. त्याला व्यवस्थित कटिंग करून घ्यायची अशा प्रकारे. तुम्ही हे ड्रेस तुमच्याकडं महालक्ष्मी असतात, गौराई असतात, भातुकलीच्या खेळाचे काही बाहुल्या असतात, त्याला पण शिवू शकता असे ड्रेस तुम्ही. आता आपण शिलाईसाठी घेतलेला आहे, तर याला अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची आहे. त्याचा समोरचा जो वरचा फ्रंट आहे ना, तो जितका मापचा असेल ना तेवढ्या मापच्या खालच्या फ्रंटच्या त्याला चुन्या पडल्या पाहिजे, तेवढा कपडा आपण वापरायचा आहे आणि उरलेला कपडा कट करून घ्यायचा आहे आपल्याला. त्या चुन्या पडल्या पाहिजे त्याला, जेणेकरून ते असं छानसं घेरदार वाटतं मग. आणि मी तर त्याला ड्रेससाठी लेस पण आहे ना विकत आणलेली नाही आहे, घरच्याच लेस बनवलेल्या आहे मी कपड्यांच्या. देवाचे कपडे दुकानामध्ये मागितले तर चमकीचा कपडा भेटून जातो आपल्याला लागल तसा. ही लेस मी घरीच तयार केलेली आहे आणि त्याला लावलेली आहे. आता हे बघा, आपल्याला खर्च कमी येतो आणि खर्च कमी आल्यामुळं मग आपल्याला त्याच्यात परवडतं पण शिवण्यासाठी. अशा प्रकारे तुम्ही शिवून घ्या, त्याला लेस लावून घ्या साईडनी, दोन्ही साईडनी. आणि खालच्या साईडनी पण लेस लावायची आहे आपल्याला. समोरचाच फ्रंट असल्यामुळे त्याच्या सगळ्या साईडनी लेस लावून घ्यायची आहे, कमरेला पण खाली साईडनी. अशा प्रकारे शिवू शकता. शोल्डरला पण ती आपल्याला लेस लावायची आहे. ज्या माझ्या ताईंना थोडासा वेळ भेटतो त्यांनी हे कमीत कमी वेळाची त्यांचं सगळं काम बघून 4-5 ड्रेस तुम्ही सहज शिवू शकता. 4-5 ड्रेस जरी शिवले तरी तुम्हाला 500 रुपये रोज पडू शकतो. आणि जर खरंच तुम्ही त्यातल्याच असाल शिलाई काम करणाऱ्या तर तुम्ही 1000 रुपये मोकळा रोज पाडू शकतात. कमका मार्केटमध्ये देवाच्या कपड्याला खूप मागणी आहे, देवाच्या कपड्याच्या मूर्तीसाठी खूप मागणी आहे मार्केटमध्ये. आणि हा ड्रेस श्रीकृष्णाला पण जमतो, थोडीशी मूर्ती मोठी असल्यामुळं. आणि माझ्याकडं ना गुरुदेव दत्ताच्या मूर्तीसाठी कपडे आलेले आहे हे, आणि देवीसाठी पण बनवते मी.
आणि गौराईच्या पिलुंड्र्यासाठी तर असे ड्रेस मी बनवून दिलेले आहे सगळे माझ्या गिरायकाला.
ते बघा, खूप सुंदर अशी. तुम्ही जितकी मोठी मूर्ती असेल तितक्या मोठ्या मूर्ती साईजचे कपडे शिवू शकतात. अशा प्रकारे मी हा तुम्हाला फक्त एक डेमो दाखवलेला आहे. माझ्याकडे जास्तीत जास्त लय मोठी पण नाही, जास्त छोटी पण नाही, मध्यम मूर्ती आहे.
मी तुम्हाला फक्त एक डेमो दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या देवाच्या मूर्तीनुसार आपण कपडे शिवू शकता, पण हा एक डेमो आहे आणि खूप सुंदर आणि कमी खर्चाचा,
कमीत कमी खर्चाचा ड्रेस मी तुम्हाला शिवून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. अशा प्रकारे आपण छानसं आणि गळ्याला थोडंसं वेगळं लावायचं, जेणेकरून त्याची डिझाईन दिसून येईल. मग त्याच कलरची लेस नाही लावायची, थोडी वेगळ्या कलरची लेस लावायची. आणि कसाही कपडा असला तरी त्याला तुम्ही वेगवेगळ्या कलरच्या लेस लावल्या ना की ती खूप छान दिसतं. थोडं साईड मॅचिंग कपडा वापरायचा. साईड मॅचिंग कपडा वापरला की खूप सुंदर वाटते डिझाईन. अशा प्रकारे मी त्याच्यावर एक गोल्डन लेस लावलेली आहे. ही साईड गळ्याची आहे ना, त्याच्यामुळं गळ्याला असा हार घातल्यावानी दिसतं मग मूर्तीला, म्हणून मी ती बनवलेली आहे.
समोरून गळ्याला लेस लावून झाली की मधल्या कपड्याला आपण अशा रेस ओढून घ्यायच्या आहे. आपल्याला त्या सरळ रेष ओढून आहे ना पंचकोनी, ही पंचकोनीचं माप आपल्याला काढून घ्यायचं आहे.
पंचकोनी आकारात त्याच्यावरतून तुम्हाला एक साईड मॅचिंग कपड्याची लेस लावायची आहे. तुम्ही ह्या लेस विकत पण आणू शकता आणि घरी पण तयार करू शकता. तुम्हाला जर घरी करायच्या नसल्या तर तुम्ही विकत आणून लावू शकता वेगवेगळ्या कलरच्या, पण मी ह्या सगळ्या लेस घरीच तयार केलेल्या आहे. आणि त्याच्यामध्ये गोल्डन कलरचं एक फुल लावलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे किती छान दिसते ते. देवाच्या कपड्याला छान वाटतं ते लावल्यावर. बघा, अशा प्रकारे मी हे ड्रेस शिवलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब पण करा.